नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि हटके पद्धतीने बनवलेली पारंपरिक तांदळाचीखीर. विशेष म्हणजे या खिरीत तांदूळ, वेलची, बदाम आणि ओलं खोबरं एकत्र मिक्स करून अगदी नाजूक चव तयार केलेली आहे आणि तीही फक्त 10 मिनिटात. तर मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये तांदूळ, बदाम, वेलची हे ड्राय फ्राय करून घेणार आहे. या तांदळाचा कलर चेंज होईपर्यंत आपण हे छान भाजून घ्यायचं आहे आणि आपली वेलचीसुद्धा ह्याच्यात गरम करून घ्यायची आहे. आणि वेलचीनंतर जेव्हा हे मिश्रण आपण काढणार तेव्हा वेलचीचं वरचं जे कवच आहे ते काढायचं आहे आणि त्यानंतर आपण हे मिश्रण मिक्सरला लावणार आहेत. आता हे आपलं ड्राय फ्राय छान झालेलं आहे कलर बदलेपर्यंत. आता इथे आपण ओलं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे आणि हेही छान ड्राय फ्राय करून घ्यायचं आहे, एकही थेंब तुपाचा न वापरता. यानंतर हे मिश्रण काढून घ्यायचं आणि त्यानंतर कुकरमध्ये आपण ह्या पॅनमध्ये आपण अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे आणि अर्धा लिटर बरोबर पाणी घ्यायचं आहे आणि ते छान गरम होऊ द्यायचं. एकदा गरम झालं, दुधाला उकळी आली की आपण या दुधामध्ये जे आपण बारीक केलेलं बदाम, तांदूळ, वेलची आणि खोबरं याचं जे मिश्रण हे बारीक केलेलं आहे ना, ते आपण त्यामध्ये मिश्रण टाकायचं आहे. हळूहळू टाकायचं, गिठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. आपण सतत ढवळत राहिलं की काहीच गुठळ्या होत नाहीत. नंतर त्यात आपल्याला हव्या त्या प्रमाणामध्ये आपण साखरसुद्धा घालणार आहोत, पण आपल्याला याची एक उकळी येऊ द्यायची आहे. हा भात आपला याच्यामध्ये छान शिजला गेला ना की आपण याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे साखर वापरायची आहे. मी इथे 1 वाटी साखर वापरलेली आहे आणि तुम्हाला आवडेल अशी, तुम्हाला जशी चव हवी आहे गोडाची तशी तुम्ही इथे साखर वापरा. आता हे मिश्रण झाल्यानंतर आपली खीर तयारच आहे. जर तुम्हाला तूप टाकायचं नसेल तर ही विदाऊट तुपाची खीर खूप सुंदर बनते आणि जर तुम्हाला तूप टाकायचं असेल तर नंतर त्यात हव्या त्या प्रमाणात आपली साखर झाली की शेवटी साजूक तूप आपल्या स्वादानुसार आपण टाकू शकतो. मी इथे 4 चम्मच साजूक तूप टाकलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा विदाऊट तुपाची सुद्धा खीर खाऊ शकता. आणि यानंतर आपण हे सगळं मिश्रण ना छान झालेलं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्या खिरीची अफलातून अशी चव लागते. तुम्ही नक्की ही खीर एकदा बनवाच आणि केल्यानंतर कशी वाटली त्यासाठी मला रिप्लायसुद्धा करा, कारण तुम्ही माझी खीर पाहूनच बनवाल. आणि यानंतर आत्ताही तुम्हाला शेवटी तयार झालेल्या बाउलमध्ये जेव्हा आपण ही काढणार आहोत ना, तेव्हा आपण काय करायचं, वरून थोडंसं मध टाकायचं आहे. आणि पहा मी कशी छान या बाऊलमध्ये काढलेली आहे, पाहतायच तुम्ही. आणि यानंतर ना वरून थोडासा मधाचं मोहन आपण टाकायचं आहे आणि थोडंसं सजावटीसाठी बदामाचा मी थोडासा चुरा टाकलेला आहे, म्हणजे थोडेसे बारीक केलेले बदाम, म्हणजे 2च बदाम असे टाकलेले आहेत. पहा, आपली खिरीची चव एवढी छान लागते, तुम्ही नक्की बनवा. आणि त्यानंतर ही खीर ना आपली सण, उपवास, पाहुणे अगदी आठवड्याच्या एखादा खास दिवशी कधीही बनवा. सगळ्यात विशेष म्हणजे काय माहिती आहे का, ही आपली खीर ना फक्त आणि फक्त 10 मिनिटात बनते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, एकदा तरी अशा प्रकारे करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, विसरू नका बरं का. आणि खीर कशी झालेली आहे नक्की कमेंट्समध्ये मला कळवा. आणि असंच वेगवेगळ्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आता मी तुमचा निरोप घेते, तोपर्यंत आपण भेटू पुढच्या रेसिपीसोबत.